काय झालं?
अहो काय मॅडम, तुम्ही तर म्हणल्या होत्या सरपंच झालं की आमचे सगळे तुम्ही कामं करून देतो म्हणून म्हणल्या होत्या.
हा. अहो पण काका, मी आत्ता तर सरपंच झालो, एक महिना तरी झाले त्याला.
मग घरकुलच नाही आलं.
अहो पण काका, मी सरपंच कधी झाले मला एक सांगा तुम्ही. सरपंच कधी झाले मी?
अहो.
फक्त एक महिना झालाय, अजून माझा पगार पण नाही आलेला. तुम्ही लगेच कशा काय टोकाला जाताय?
सगळ्यांना घरकुल आली की मग आम्हालाच का नाही आले?
अहो बरोबर आहे. आम्ही सगळी तुमची फाईल वरती दिलेली आहे, वेळ लागणार आहे. तुम्ही आता लगेच कागदपत्र दिले म्हणजे लगेच तुम्हाला घरकुल येतं का?
कधी येणार आहेत?
ऐकून घ्या काका, मी काय बोलतोय तुम्हाला, तुम्हाला कळतं का मी काय म्हणतो ते?
अहो बरोबर आहे की मग आता झाले की 2 महिने मग.
अहो सरपंच होऊन मी फक्त एक महिना झाला, एक महिना. सांगते काय तुम्हाला, एक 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 कागद जोडून ठेवावं लागतं आणि पुढे द्यावं लागतं, तेव्हा तुमचे सगळे कागद व्यवस्थित पोहोचले जातात तिथं.
अहो करतो करतो म्हणून आता 2 महिने होऊन गेलेत. आज कसं करताय तुम्ही?
मग तुम्ही कशा काय टोकावर सगळं पूर्ण करणार आहे? अहो तुम्ही असं म्हणलं तर कसं चालणार काका?
आम्ही निवडून उगं दिलं का तुम्हाला सरपंच व्हायला?
तुम्ही तर एवढे शहाणे माणसं आहात. हा, तुमच्याकडून आम्हाला काहीतरी शिकायला मिळलं पाहिजे.
मग
तुम्ही तसं केल्यावर मग लोक काय म्हणतील? चाळीमध्ये बघा, खाल्ल्या चाळीमध्ये आहे ना भांडणं झाले. कशाहून झाले माहिती का तुम्हाला? अहो नालीहून झाले. तुमच्या घरचं पाणी आमच्या नालीतून आमच्या अंगणातून जाते. मग आता नाली म्हणल्यावर नालीतलं पाणी नालीतूनच जाणार ना. तुमच्या अंगणात असेल तर काय फरक पडतोय, पण नाली आहे ना ती. मग त्या खाल्ल्या घरच्या काकू म्हणताय की आमच्या घराकडून ह्यांचं पाणी गेलं नाही पाहिजे. आता नाली तिथून आणलं पाणी तर जाणार ना. असं कसं करता बरं तुम्ही? अहो आम्हाला एकच काम आहे का मग? आम्ही सगळ्यांची कामं व्यवस्थित आणि पूर्णपणे करणार आहे.
अहो बरोबर आहे पण
तुम्ही काही करू नका, कुठल्याही गोष्ट उलट्या घालट्या करून सांगायला येऊ नका.
अहो किती दिवस झाले पण आज आज उद्या उद्या आज आज उद्या उद्या म्हणताय.
आम्ही तुमचे, मी म्हणते आम्ही स्वतः तुमच्या कामामध्ये लक्ष घालणार आहे.
हा.
त्याच्यामुळे तुम्ही व्यवस्थित राहा, आम्हाला व्यवस्थित राहू दे.
हा. बरोबर, नमस्कार.
नमस्कार.
ठीक आहे.
हो हो ठीक आहे.
बघतो आम्ही पण आता तुम्ही करताय का नुसतेच बोलून दाखवताय.
अहो तुमचे पोरा पोराचे भांडणं तुम्ही बाहेर भेटवा ना. अहो हे काय पंचायत आहे का? काकू मी सरपंच आहे, सरपंच नाही मी. असं काय करताय? मला तर काय कळतच नाही बाई. हा असू काका, बाहेर काढा त्यांना, सगळ्यांना सगळ्यांना बाहेर काढा बरं. अरे काय चाललंय काय नाही, लोक असं काय करायला लागले? खरंच गड्या पहिल्यासारखे येडे लोक आहेत, काय कळत नाही म्हणायचं नाही काय नाही. हा अरे दुनिया कुठं चालली, तुम्ही कुठं चालला, नक्की करताय काय तुम्ही? तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? हा काय झालं? हा काकू काय झालं?
हे बघा सरपंच ताई, तुम्हाला मी सांगतो, हे बघा, हे काकू काय करते, त्यांच्या टॉयलेटचं बाथरूमचं पाईप सगळं रोडला सोडते.
बरं बरं. अहो पण काकू ऐका तुम्ही, दादा तुम्ही ऐकता का? ऐकून घ्या माझं. हे बघा, सरकारी नाली आहे ती.
हा, आमच्या इथं
काकू तुमच्या संडास बाथरूमचं पाणी नालीमध्ये जाऊ शकतं, असं काही नाही.
अहो ताई, मी त्याला तेच बोलायला तर त्यानं ऐकूनच घेणार झालाय बघा.
फक्त तुम्ही पाईप लावा, पाईप लावून सोडा.
हा.
कारण कसं आहे, सरकारी नाली आहे म्हणल्यावर तुमचं पाणी जाऊ शकतं.
वास येतं इथं, यांना हागायला लागतंय, हा मग आम्ही वास घ्यायचं का?
आणि काका तुम्ही तुम्ही तसं म्हणजे त्यांना कंप्लेंट करू शकत नाहीये, कारण सरकारी नाली असल्यामुळं टॉयलेटचं पाणी किंवा बाथरूमचं पाणी नालीमधून जाणारच, त्यात तुम्ही काही करू शकत नाहीये.
ना मी पाईप सोडतो म्हणाला.
काकू तुम्ही एक काम करा, तुमच्या टॉयलेटचं पाणी जे आहे ते तुम्ही खालच्या टँकमध्ये सोडा आणि पाईप लावून सोडा, इतरांना त्रास झाला नाही पाहिजे.
हा. हा हा. बरं बरं. बरं बरं. नाही नाही, तसंच करतो ताई मी.
कळलं का?
हा.
हा दादा मी सांगले त्यांना तुमचं.
हा, त्यांना सांगलं तर ह्यांना ऐकणार झालाय म्हणतानी.
हो हो नमस्कार.
हा बरं बरं, ठीक आहे. बघ बरं ते ताई किती पटकन समजून सांगला.
आज काही काम होण्यासारखे नाहीत माझे. ते फाईल लिस्ट करून मला सगळी फाईल वरती द्यायची.
माकड तोंडाचा ऐकणार ना माय टुकर तोंडाचा.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार दादा, नमस्कार. या ना, या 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 या.
हो.
अहो तुमच्यासाठी काही पण बसा खाली.
हा बसतो बसतो.
नमस्कार, काय चाललंय, काय म्हणताय मग?
काय नाही, तुमचंच काय चाललंय सांगा. तेच म्हणलं तुम्ही ते घरकुलाचं काय बोलना गेल्या म्हणून म्हणलं येऊन जावं, अजून एक बार चक्कर मारून जावं.
हा ते घरकुलायचं ना? अहो दादा काय झालं माहिती का, तुम्ही गेल्या वर्षी फाईल दिलेली आहे, तुमची कागदपत्र दिलेली आहे, मग त्या ज्या ताई होत्या त्यांच्याकडे तुम्ही ते बोललं पाहिजे होतं.
हा. हा.
कारण मी आता ज्या नवीन भरल्यात फायली घरकुलच्या, त्या तुम्हाला पुढच्या वर्षी पत्र घरकुल येतील.
बर बर. हा. बरं बर.
मग गेल्या वर्षीचं मी काय सांगू शकत नाही तुम्हाला. आता माझ्या ताब्यात जे तुमचे कागदपत्र आले ते त्याची मी गॅरंटी देऊ शकते आणि त्याचं मी तुम्हाला घरकुल पण देते.
हा हा. अहो पण हो ताई, तुमचं सगळं खरं आहे, पण आम्ही मेंबर, सगळे मेंबर लोक मिळून तुम्हाला सरपंच बनवले.
अहो बरोबर आहे दादा, पण सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगू शकत नाही ना.
पण तुम्ही आमच्या गोष्टी काही ऐकून घेतल्या पाहिजे, तुम्ही आम्हाला विचारून काही गोष्टी केल्या पाहिजे.
अहो बरोबर आहे, तुम्ही मला सरपंच म्हणून निवडलं. हा, आपली गावढाली काम आहे म्हणल्यावर मी गावढाली कारण तुमचा विश्वास होता म्हणून तुम्ही मला सरपंच केलं, हे मला मान्य आहे.
तसं तुमच्याकडून तर काही भेटतच नाही आम्हाला.
त्याच्या पुढचे कामं जे काय आहेत ती माझ्या पद्धतीनं मी करणार आहे, कारण माझ्या गाववाल्या लोकांना कुठल्या गोष्टीमध्ये त्रास झाला नाही पाहिजे ह्याची मी पूर्णपणे मी खात्री देणार आहे.
अहो बरोबर आहे, तुमच्या पद्धतीने तुम्ही करा, पण आम्ही मेंबर लोक मिळून तुम्हाला सरपंच केले म्हणल्यावर तुम्ही काय गोष्टी आमच्या ऐकून घेतल्या पाहिजे. एवढं चिडचिड केल्यामुळं कसं काय होणार आहे मग?
अहो बरोबर आहे. तुम्हाला सांगू का दादा काय झालं आज?
आम्ही मेंबर आहे म्हणजे तुम्ही आमचं ऐकलं पाहिजे.
सकाळपासून सांगू का तुम्हाला? कोण येतंय नालीचं पाणी आमच्या अंगणातूनच चाललंय म्हणते, कोण येतं संडास बाथरूमचं पाणी आम्ही ह्यांना आमच्या घरातूनच घालतोय येऊन म्हणते.
काय झालं? हा.
हा, कोण म्हणते धुऱ्या धुऱ्याचं भांडण झालं, मग कोणी तर काहीतरी येऊन सांगतो मला. हा, कोण म्हणतं घरकुल आता आम्ही तुम्ही फॉर्म भरले या महिन्यात तर या पुढच्या महिन्यात घरकुल आलंच पाहिजे, असे पण काही लोक म्हणताय. हा, अहो मी फक्त तुमचे फॉर्म भरून मी पुढे देते, किंवा मी स्वतः तुम्हाला घरकुल देत नाहीये.
हम्म.
माझं जेवढं काम आहे मी तेवढं काम करते.
अहो बरोबर आहे, पण तुम्ही सरपंच झाल्यावर तुम्हाला काय गोष्टी ऐकून घ्याव्या लागतात आणि काय गोष्टी तुम्हाला समजून इतरांना सांगाव्या लागतात.
तसं नाही दादा, हे बघा तुम्ही मला सरपंच करून दिले ना, मी मान्य करते तुम्हाला की तुम्ही गाववाले लोक सगळे मिळून माझ्यावर प्रेम दाखवला, माझ्यावर विश्वास दाखवला म्हणून मी तुम्हाला केले. पण कसं आहे, प्रत्येक गोष्टी मी तुमच्यासमोर शेअर करू शकत नाहीये, कारण कसं आहे, मी जर सांगितलं तर तुमचे बरेच कारण असतात. मला गावाला जायचं आहे, मला शेतातलं काम आहे, मला फलानं आहे, माझ्या मुलाला दवाखान्यात घेऊन जायचंय, माझ्या मुलीला शाळेत सोडायचं आहे, माझ्या फलानं जायचंय, माझ्या लग्नाला जायचंय, कार्यक्रमाला जायचंय, तुमची ही कारणं असतात. त्याच्यामुळे मी प्रत्येक गोष्टी तुम्हाला सांगू शकत नाहीये ना. त्याच्यामुळं हे बघा दादा कसं आहे, हे बघा तुमचं जर काही काम असेल किंवा अर्जंट एमर्जन्सी असेल तर मी तुमच्या रात्री 12 वाजता तुमच्या दारात असतो, असते की नाही मी? मग तुम्ही असं कसं बोलू शकता?
हो, पण आम्ही मेंबर आहे म्हणल्यावर आमच्या गोष्टी तुम्ही काही समजून घेतल्या पाहिजे का ऐकून घेतल्या पाहिजे. आम्ही काय अडचणी तुम्हाला काय सांगतोय.
अहो काय बोलताय काका, वडीलधारी माणसं तुम्ही, असं बोलायला नाही पाहिजे.
अहो पण तसं नाही ताई, असं कसं बोलू शकता तुम्ही?
नमस्कार, या तुम्ही.
झालं का नमस्कार बोललं तर झालं का? विषय संपत नाहीये.
डोक्याला तापून गेलाय सरपंच.
आम्ही चूक केली तुम्हाला सरपंच करून.
हॅलो, काय हो आली बाई, तुम्ही सरपंच होतो, मला डबल सरपंच केलं तुम्ही तर झाल्या झाल्या.
आम्ही ठरवतो ना आता मेंबर मेंबर सगळेच मिळून.
तुम्ही म्हणत होता की लय चांगलं असतं, पोस्ट लय भारी असते सरपंचाची, कशाची डोंगरातली असती बाई. अहो नुसते लोक खातात माहिती का, कोण हागलंच कोणी मुतलंच, हा कोण नालीचं पाणी गेलं, कोणी धुऱ्याचं पाणी गेलं. अरे काय काय डोकं खाताय नुसत्या बायका बी तेवढ्याच येड्याच, आणि ते गडी पण तसलेच येडे. हा अहो सगळं सगळं सांगून सांगून डोक्याला ताप झालाय माझ्या. उगाच तर सरपंच झालं उगाच वाटतंय मला तर. मी तर राजीनामा देऊन टाकतो बघा, मला काही सरपंच बिरपंच काय परवडत नाही मला. माझ्या घरचं बरं आहे, धुणं भांडी स्वयंपाक करणं, रानात जाणं, काम करून येणं, परत खायला देणं लेकरायला नवऱ्याला, ते बरं. सरपंचाचं काय होत असतो आलं बाई. नाही बाई, मी तर राजीनामाच देणार आहे. हे बाबा माझ्या काय होणार नाही सरपंच बिरपंच असलं. उगाच फलाना येतोय काहीतरी सांगतोय, दुसरा येतोय दुसराच काहीतरी सांगतोय, तिसराच येतोय तिसराच सांगतोय. मग नाही बाबा, मी राजीनामा देऊन टाकणार आहे बघा आगला बाई. ते तुमचं तुम्ही काय बघायचं बघा. दोन नाही नाही नाही, मी काय सांगणार नाही ते. हे ठेवा, डोक्याला तापून गेला माझ्या तर.